नमस्कार, मी ज्योती फणसे. गुरुकिल्ली यशाची या आमच्या खास कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या अनेक लोक जॉब सोबत दुसरा काहीतरी साईड बिझनेस करताना हमखास दिसतात आणि याचं कारण नोकरीमधून जे काही पैसे मिळतात ते लोकांच्या सगळ्याच गरजा पूर्ण करतात असं नाही आणि सोबतच म्हणावी तशी आर्थिक प्रगतीही होताना आजकाल दिसत नाहीये. आणि मग काय, अशा लोकांसाठी अजून एक पर्याय ओपन आहे आणि तो म्हणजे share market. गुरूकिल्ली यशाची आपल्या खास कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे नोकरीपेक्षा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक किती आणि कशी फायदेशीर आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्राध्यापक मुकुंद खानोरे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं TV9 मराठीमध्ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर मुकुंद खानोरेंबद्दल काय सांगायचं, तर त्यांनी अगदी छोट्या अमाऊंट पासून मोठा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. त्यासोबत स्वतःच्या क्लायंटचाही त्यांनी मोठा पोर्टफोलिओ बनवलाय, त्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे. भारतातच नाही तर इंटरनॅशनल लेव्हलवर देखील त्यांनी त्यांची वेगळी अशी ओळख निर्माण केली. मागील 10 वर्षापासून ते शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत. त्यांना गुंतवणूक तज्ज्ञ, टेक्निकल फंडामेंटल तज्ज्ञ तसंच अनेक विशेषज्ञांनी खरं तर ओळखलं जातं. याशिवाय त्यांचे अनेक ब्रांचेस आहेत, त्यांचे सेमिनार होत असतात, तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याकडून मार्गदर्शन देखील घेऊ शकता.
नक्की
त्यामुळे सर, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. खरं तर आपल्याकडे गुंतवणुकीचे बरेच पर्याय असतात, पण अशातही इतर गुंतवणुकांपेक्षा मग शेअर मार्केटच बेटर का आहे, काय सांगू शकता?
नक्की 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 नक्की. बघा, आजपर्यंत मला असंख्य लोक मिळालेले आहेत, भरपूर लोक मिळालेले आहेत आजपर्यंत. पण ज्यांनी म्युच्युअल फंडमध्ये, बॉन्ड्समध्ये, FDमध्ये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहेत, असा मला एकही व्यक्ती भेटलेला नाही आहे ज्यांनी अफाट अशी संपत्ती बनवलेली आहे. पण शेअर मार्केटमध्ये नॉलेज घेऊन, प्रॉपर टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घेऊन माझ्याकडे भरपूर अशी लोक आपण मी दाखवू शकतो की ज्यांनी अफाट असा पैसा कमवलेला आहे. वॉरेन बफे ही व्यक्ती बाबांनो फक्त न्यूजपेपर टाकायचं काम करायचे, न्यूजपेपर टाकायचं काम करायचे, शेअर मार्केटचा आधार घेतला, शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती आले आणि शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आज ही व्यक्ती जगामध्ये तिसऱ्या नंबरवरती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं राधाकृष्ण दमानी ही व्यक्ती बाबांनो फक्त बेरिंग विकायचं काम करायचे. काय विकायचे? बेरिंग. नळ बाजार, चिरा बाजार, प्रॉफिट मार्केट, कालबादेवी ह्या परिसरामध्ये बेरिंग विकायचं काम करायचे. आज त्याच्यानंतर त्यांनी शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती आले. त्या शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घेतलं. टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घेतल्यानंतर आज त्यांनी एवढा पैसा कमवलेला आहे. डीमार्ट ही कंपनी त्यांनी चालू केली. ठीक आहे.
डीमार्ट ही कंपनी त्यांनी चालू केली आणि त्यांच्या आज जर तुम्ही बघितलं इंडियामध्ये श्रीमंतीमध्ये ही व्यक्ती 17व्या नंबरवरती आहेत. ठीक आहे, दमानी असून दे, अदानी असून दे, संघवी असून दे, माझ्याकडे असे 5000 पेक्षा जास्त डेटा आहे ज्यांनी शेअर मार्केटचा प्लॅटफॉर्म घेतला, शेअर मार्केटचा आधार घेतला आणि खूप अशी विशाल अशी संपत्ती बनवलेली आहे. त्याच्यामुळे मी सांगतो बाबांनो, इतर गुंतवणुकीपेक्षा शेअर मार्केटली गुंतवणूक का फायदेशीर आहे. आज जर तुम्ही बघितले महागाईनी आपल्याला सामान्य माणसाला पूर्ण होरपळून टाकलेला आहे. आज विचार करा, 6% आणि 7% जे आपल्याला व्याज मिळतं, म्हणजे जर तुम्ही FD मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला जाल तर 6% आणि 7% जे व्याज मिळतं आहे. ठीक आहे, आज जर तुम्ही बघितले महागाई, जर खायचे पदार्थांची महागाई जर तुम्ही बघितले, खायचे पदार्थ बाबांनो, तर ह्याची महागाई जी आहे ती 15 ते 16% वाढत वाढत चाललेली आहे. दुसरं एक महागाईने आपल्याला होरपळून काढलेलं आहे ते म्हणजे एज्युकेशन इन्फ्लेशन. आठवा तो दिवस बाबांनो, मी जास्त काही बोलत नाही, आठवा तो दिवस ज्या वेळेस आपण शाळेमध्ये जायचो, फक्त 70 ते 80 रुपये इमारत निधी भरायचो आणि वर्षभर मस्तपैकी शाळेमध्ये बसायचो. आज त्याच गोष्टीसाठी लाख रुपये ज्युनियर केजीसाठी, 1.5 लाख रुपये सिनियर केजीसाठी, म्हणजे 10,000 ते 15,000 टक्क्यांनी ही एज्युकेशन इन्फ्लेशन वाढलेलं आहे. जर आपण 1 लाख रुपये जर FD मध्ये गुंतवत असाल, जे 60% जर तुम्हाला फक्त व्याज मिळत असेल, तर बाकीचे 18,000 रुपये म्हणजे 25% जर महागाई तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर 25% महागाई आहे. ठीक आहे, म्हणजे 60% जे व्याज मिळतं आपल्याला, म्हणजे 25% म्हणजे 60% जर तुम्ही कट केले तर 18,000 रुपये फक्त आपली महागाई खात आहे. तर विचार करा ग्रोथ होणार कशी? आज जीही लोक ह्या share market क्षेत्रामध्ये आहे, ही कुठली लोक आहे हे तुम्हाला माहिती आहे बाबांनो, आणि त्या लोकांनी किती ग्रोथ केलेली आहे या शेअर मार्केटमध्ये येऊन, तर हे तुम्हाला माहिती आहे, मला काय नवीन सांगायची गरज नाही. तर इतर गुंतवणुकीपेक्षा शेअर मार्केटची गुंतवणूक का फायदेशीर आहे या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं सगळ्यांना हे मिळालेलं आहे.
नक्कीच शेअर मार्केटमधली गुंतवणूक ही खरंच फायदेशीर आहे सर, पण मात्र या गुंतवणुकीचे काही वेगवेगळे प्रकार आहेत का? असतील तर ते कोणते?
नक्की गुंतवणुकीचे प्रकार आहे, शेअर मार्केटमध्ये पण गुंतवणुकीचे प्रकार आहे. सर्वात पहिले तर टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज असणं जरुरी आहे. त्याच्यानंतर हे टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज आल्यानंतर सर्वात पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग. आज घेऊन आज आपण शेअर्स विकतो त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. त्याच्यामधनं एक 2 ते 3% आपण सहज काढू शकतो. म्हणजे मार्केटची जी डेलीची उलाढाल जी आहे डेलीमध्ये, आज जर तुम्ही बघितलं बाबांनो, मार्केटचा जो म्हणजे टर्नओव्हर जो आहे तो 10 लाख करोडच्या वरती आहे. 10 लाख करोडच्या वरती आहे. ते मार्केटचे जे फ्लक्च्युएशन डेलीचं होत असतं त्याच्यावरती चार्ट आणि ग्राफ लावून आपण कसं 2 ते 3% सहज काढू शकतो, या गोष्टी आहे, त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. ठीक आहे, म्हणजे एक एक त्याच्यामध्ये आपण इंट्राडेमध्ये सहज एक 4 ते 5 हजार रुपये इन्कम आपण करू शकतो. विचार करा, 10 लाख करोडचा म्हणजे टर्न ओव्हर आहे. म्हणजे समुद्र जर असेल, समुद्रांना 2 ते 3 लिटर पाणी टाकलं, काढलं आपण, तर समुद्राला काही फरक पडत नाही बाबांनो. पण आपल्या लाईफमध्ये भरपूर असा फरक पडतो. त्याला म्हणतात इंट्राडे ट्रेडिंग. दुसरी एक ट्रेडिंग आहे, ती म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेडिंग आहे. शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये म्हणजे वीकली बेस्ड ट्रेडिंग म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये चार्ट आणि ग्राफ लावून कसं आपण 10 ते 15% त्याच्यामध्ये इन्कम करू शकतो, त्याला म्हणतात वीकली बेस्ड ट्रेडिंग. ठीक आहे. त्यासाठी आपल्याला टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज असणं जरुरी आहे. तिसरं जे आहे ते म्हणजे लॉंग टर्म ट्रेडिंग. जसं मी विप्रोमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले होते, एक 10,000 रुपये फक्त इन्व्हेस्टमेंट केलेली होती, आज त्याचे 3 करोडच्या वरती व्हॅल्युएशन झालेलं आहे. त्याला म्हणतात लॉंग टर्म ट्रेडिंग. आता भरपूर असे शेअर्स आहे बाबांनो, जसं रिलायन्स इंडस्ट्रीज, त्यावेळेस तो फक्त 10 रुपयात शेअर्स होता. आज जर त्याचं स्पिरिट आणि बोनस जर तुम्ही बघितलं तर ह्याचं व्हॅल्युएशन 10,000च्या वरती झालेलं आहे. इन्फोसिसचा जो शेअर्स होता बाबांनो, इन्फोसिस फक्त 12 रुपयाला त्यांनी शेअर्स काढलेला होता. आज त्याचं व्हॅल्युएशन जे झालेलं आहे ते 1 लाखाच्या वरती झालेलं आहे. ठीक आहे. तर असं एक लॉंग टर्मसाठी आपण शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. म्हणजे एक शॉर्ट टर्म पण काम करू शकतो, मीडियम टर्म काम करू शकतो आणि लॉंग टर्म काम करू शकतो. तर अशा प्रकारचे हे शेअर मार्केटले गुंतवणुकीचे प्रकार आहेत.
खरं सर, पण आपण आतापर्यंत जर का काही उदाहरणं पाहिली तर त्यामध्ये मराठी माणसाचं नाव खरं तर कमी आहे शेअर मार्केटच्या गुंतवणुकीत.
नक्की
बऱ्याचदा मराठी माणूस अशी गुंतवणूक करायला घाबरतात, मग अशा वेळी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नक्की नक्की. बघा बाबांनो, share market म्हणजे हा एक बिझनेस झालेला आहे. ठीक आहे. हा एक पण बिझनेस आहे. आज प्रत्येक आपला मराठी माणूस जे आहे ते प्रत्येक बिझनेस करायला घाबरतात, बिझनेस करायला. ठीक आहे. share market असू दे या कुठलाही बिझनेस असू दे, बिझनेस करायला कुठेतरी घाबरतात. आता मला एक चांगलं तुम्हाला एक गोष्ट दिसते, आठवते, ती गोष्ट मला तुम्हाला सांगायला वाटेल. म्हणजे त्याच्यावरती आपण काय केलं पाहिजे, कसं ऍक्शन घेतलं पाहिजे, त्या गोष्टी तुम्हाला याच्यामधनं कळून जाईल. <clears throat> Rajesh Naik ही व्यक्ती आमच्या सेमिनारमध्ये आलेली होती. ठीक आहे. आणि तेव्हा सेमिनारमध्ये आले, त्यांनी म्हणजे सगळं नॉलेज वगैरे घेतलं आणि तेव्हा त्यांनी एक 10,000चा मला चेक दिलेला होता इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, म्हणजे त्यांच्या डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंटमध्ये. त्याच्यानंतर गणेश पिल्ले ही व्यक्ती पण आमच्या सेमिनारमध्ये आलेली होती आणि त्यांनी मला 15 लाखाचा चेक दिला. मी बोललो, म्हणजे पिल्ले साहेबांना मी विचारलं की पिल्ले साहेब, तुमचा बिझनेस काय आहे म्हणून. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, ठाणा स्टेशनच्या बाजूला माझं इडली आणि सांबारचा हा बिझनेस आहे. इडली सांबारचा बिझनेस आहे. सकाळी मी नाश्ता देतो, इडली सांबार आणि वडे वगैरे जे असतात ते देतो मी, आणि रात्री माझा जो संध्याकाळी आहे तो मसाला डोसा वगैरे ह्या सगळ्या बिझनेस आहे. मी बोललो ठीक आहे साहेब. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, साहेब तुमचा टर्नओव्हर किती आहे?
टर्नओव्हर किती आहे? तर त्यांनी मला सांगितलं, म्हणजे 15 लाखाचा तुम्ही एवढा चेक दिला, तुमचा टर्नओव्हर किती आहे? तर त्यांनी मला सांगितलं, दिवसा जे आहे मी सकाळी 7 वाजल्यापासून गाडी लावतो ते सकाळी एक 9 9:30 वाजता 10 वाजेपर्यंत मी बंद करतो. त्याच्यामध्ये माझा जो टर्नओव्हर आहे दिवसाचा तो 12,000चा टर्नओव्हर आहे आणि त्याच्यामध्ये मला 6,000 ते 7,000 रुपये प्रॉफिट मिळतो. त्याच्यानंतर मी संध्याकाळची जी गाडी लावतो ती डोशाची गाडी लावतो, मसाला डोसा वगैरे सगळ्या गोष्टी असतात, ठीक आहे, उत्तप्पा वगैरे सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामध्ये माझा जो टर्नओव्हर आहे तो एक 15,000च्या पुढे टर्नओव्हर जातो आणि त्याच्यामध्ये माझं इन्कम जे आहे ते 8,000 ते 9,000 रुपये इन्कम आहे. ॲव्हरेज जर तुम्ही काढला ॲव्हरेज बाबांनो, तर ही व्यक्ती 15,000 रुपये दिवसाला कमवते. जर याचा मंथली वाईज तुम्ही जर बघितलं मंथली वाईज, तर ही व्यक्ती बाबांनो नाही म्हटलं तरी 4 ते 4.5 लाख रुपये मंथली कमवाय जातात, म्हणजे इन्कम आहे. त्याच्यानंतर नाईक साहेबांना विचारलं की साहेब तुमचं काय, म्हणजे तुम्ही काय करतात, काय काय आहे? तर त्यांनी मला सांगितलं, साहेब मी एक सेंट्रल ह्या कंपनीमध्ये जॉब करतो, सेंट्रल कंपनीमध्ये जॉब करतो आणि मला त्या सेंट्रल कंपनीमध्ये फक्त 23,000 रुपये पगार आहे, 23,000 रुपये पगार आहे. आता विचार करा, ही बाहेरची व्यक्ती आज महाराष्ट्रामध्ये येते, ठीक आहे, बाहेरची व्यक्ती महाराष्ट्रामध्ये येते आणि एवढ्या प्रमाणामध्ये चांगला पैसा कमवते का? तर रिस्क घेते, ठीक आहे. आज बिझनेसकडे आपण वळत नाही, ठीक आहे. share market असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, बिझनेस असू दे, हा एक बिझनेस आहे. म्हणजे इडली सांबार वगैरे आहे, हा पण एक बिझनेस आहे. आपण विचार करतो की बाबा मी जर इडलीची गाडी लावली आणि हे सगळ्या गोष्टी केल्या तर लोक काय म्हणतील? बाबा ना, लोक काय म्हणतील त्याच्याकडे विचार नाही करायचा आहे. आपल्याला काय वाटतंय त्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आणि लोक काय म्हणतील त्याच्यामध्येच कुठेतरी आपला घात झालेला आहे. बाबांनो विचार करा, आज आपण जीव घेणा प्रवास करतो, म्हणजे रेल्वेचा जीव घेणा प्रवास करतो, ती रेल्वेची गाडी आपण पकडतो, ठीक आहे. 7 वाजता आपल्याला ती गाडी पकडावी लागते आणि रात्री संध्याकाळी आपण 8 ते 9 वाजता रिटर्न येतो. आणि विचार करा, फक्त एक 22 ते 23 हजार रुपये कमवतो. म्हणजे याच्यावरूनच तुम्ही विचार करा की आज आपण ह्या बिझनेसकडे वळत नाही. share market पण बिझनेसच झालेला आहे बाबांनो, एक बिझनेसच आहे. आज तुम्ही विचार करा कुठली लोक या शेअर मार्केटमध्ये आहे, हे मला काय नवीन सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. ही लोक बाहेरच्या स्टेटमधनं येऊन, आज बाहेरच्या स्टेटमधनं येऊन या शेअर मार्केटमध्ये वळलेली आहे आणि शेअर मार्केटचा टोटल नॉलेज घेतलेलं आहे, प्रॉपर अभ्यास केलेला आहे. आणि ही लोक आज वाळकेश्वर, मलबार हिल, पाली हिल, लॅपेन्सन रोडला आरामात मस्तपैकी राहत आहे. आणि आपण आज कुठेतरी या क्षेत्रामध्ये नाही आहे, म्हणून आपण आज मुंबईच्या कुठेतरी बाहेर पडलोय बाबांनो. ठाणा, डोंबिवली, कल्याण, बदलापूर, खोपोली, वेस्टर्न लाईनला जर तुम्ही बघितलं, विरार, नालासोपारा, त्याच्यानंतर डहाणू ह्या साईडला आपण वळलेलो आहे बाबांनो. अजून किती मागे जायचं आहे? माझं एकच म्हणजे माझं एकच गोष्ट आहे बाबांनो, एकच स्वप्न आहे, जसं मी श्रीमंत झालोय तसं आपल्या प्रत्येक मराठी माणसांना ह्या शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन यायचं, ह्या शेअर मार्केटच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येऊन त्यांना सगळ्यांना श्रीमंत बनवायचं, जसं मी श्रीमंत झालेलो आहे असंच आहे, ठीक आहे.
क्या बात आहे.
तर आज म्हणजे शेअर मार्केटमध्ये आपण वळत नाही, आपला मराठी माणूस कुठेतरी घाबरतो. त्याच गोष्टी मी सांगतो बाबांनो, घाबरायचं नाहीये, एक पाऊल फक्त तुम्हाला पुढे टाकायचंय.
एक पाऊल तुम्हाला फक्त पुढे टाकायचंय, पुढचं 10 पावलं नाही, मी 100 पावलं तुमच्यासाठी पुढे टाकणार आहे. फक्त तुम्हाला आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून सेमिनारपर्यंत यायचं आहे.
गुरूकिल्ली यशाची या कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपला खास कार्यक्रम गुरूकिल्ली यशाची. ब्रेक नंतर गुरूकिल्ली यशाची या आपल्या खास कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आजचा आपला विषय आहे नोकरीपेक्षा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक किती आणि कशी फायदेशीर आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक मुकुंद खानोरे सर. ऑनलाईन आणि ऑफलाईन ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय आहे?
ऑनलाईन आणि ऑफलाईन ट्रेडिंग म्हणजे काय बाबांनो, जर आपल्याला जसं एक मोबाईल असतो, मोबाईलवरती आपण ऑनलाईन बाईंग आणि सेलिंग करू शकतो. ठीक आहे, म्हणजे ऑनलाईन आजकाल सगळ्या गोष्टी आता ऑनलाईनच झालेल्या आहेत. सगळ्याच गोष्टी आपण बघतोय, कपडे वगैरे जे आपण गोष्टी आपल्याला मिळतात त्या ऑनलाईन आपण परचेस करू शकतो. ऑनलाईनचा एक फायदा आहे बाबांनो, आपण कुठेही असून दे, ट्रेनमध्ये असून दे, बसमध्ये असून दे, कुठेही असून दे, किंवा ऑफिसमध्ये असून दे, घरी असून दे, जंगलात जरी असेल तरी फक्त आपल्याला नेट पाहिजे. आणि नेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ऑनलाईनमध्ये त्याच्यावरती शेअरचे प्राईस बघू शकता की बाबा हा माझा किती रुपया चाललेला आहे. जसं एक 200 रुपयाला आपण शेअर घेतला असेल, आज मला दिसतंय की बाबा 220 किंवा 225 रुपये चाललेला आहे, तर ऑनलाईनमध्ये आपण तो सेल करून 225ला सेल केला, आपलं प्रॉफिट बुक केलं, तसं आपण ऑनलाईन म्हणजे ट्रेडिंग करू शकतो. ऑनलाईनमध्ये बाईंग आणि सेलिंग या दोन्ही गोष्टी करू शकतो. आपण ऑनलाईनमध्ये बघू शकतो की माझ्या अकाउंटमध्ये पैसे किती आहे, माझ्या अकाउंटमध्ये शेअर्स किती आहे, काय गोष्टी आहे माझ्या शेअर, सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो. माझा प्रॉफिट किती चाललेला आहे, या गोष्टी तुम्हाला ऑनलाईनचा ॲडव्हान्टेज आहे की ऑनलाईन आपण सगळ्या गोष्टी हे मोबाईलवरती बघू शकतो किंवा PC वरती पण बघू शकतो. ऑफलाईन म्हणजे काय, सपोज काही कारणास्तव माझ्याकडे नेट चालू नाही आहे, ठीक आहे, आणि कदाचित मला जमत नाही आहे किंवा माझा मोबाईल हँग झालेला आहे किंवा मग PC hang झालेला आहे, तर आपण फोनवरती पण ट्रेडिंग करू शकतो. म्हणजे फोनवरती आपण डीलरला सांगू शकतो, बाबा हे हे शेअर्स आहे, हे माझ्या अकाउंटमध्ये आहेत, हे हे शेअर्स मला हे विकायचे आहेत. हा म्हणजे ऑफलाईन ट्रेडिंगचा फायदा आहे. आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघेही गोष्टी आपण करू शकतो. ऑनलाईनचा एवढा फायदा आहे की सगळ्या गोष्टी हे ट्रान्सपरन्सी वाढलेली आहे, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये एक ट्रान्सपरन्सी ही खूप आलेली आहे. तर हे ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही हे प्रकार आहेत.
बरं, पण बऱ्याचदा सर असं असतं की share market म्हटलं की अनेक गैरसमज आणि समज असतात की मग share market म्हणजे चांगलं नाही आहे किंवा मग ते एक प्रकारे जुगार आहे, असं खरं तर मानसिकता आपल्या सामान्य लोकांची असते. मग अशा वेळी तुम्ही काय सांगाल, या मानसिकतेला काय मार्गदर्शन कराल?
<coughs> बघा, लक्षात घ्या बाबांनो, आज जर तुम्ही बघितलं share market हा एक बिझनेस आहे, मी सर्वात पहिले सांगितलं. बघा, लोक तुम्हाला बोलतील बाबा इकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, असं करू नको, तसं करू नको. बघ, एक गोष्ट आपल्या इतिहासाने म्हणजे आता आजच्या भरपूर लोकांनी आपल्याला सांगितले, जे आपले पूर्वज लोक होते त्यांनी नक्कीच आपल्याला एक गोष्ट सांगितली, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. ठीक आहे, आज बोलणारे लोक बघा, तुम्ही कितीही चांगलं काम करत असेल तरी पण तुम्हाला लोक वाईट बोलणार आहे, वाईट काम केलं तरी पण वाईट बोलणार आहे. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला लोक तर बोलणारच आहे, तू हे करू नको, तुझ्याकडनं हे होणार नाही, ते होणार नाही. त्याच्यावरूनच मला एक गोष्ट आठवते.
ती गोष्ट मला तुम्हाला सांगूशी वाटते, ज्याच्यावरनं आपल्याला कळेल की म्हणजे आपण काय केलं पाहिजे आणि कसं ग्रोथ केली पाहिजे आणि कसं लाईफमध्ये पुढे गेलो पाहिजे. ठीक आहे, ती गोष्ट मला सांगूशी वाटते तुम्हाला. <clears throat> एक विहीर असते, त्याच्यामध्ये 35 बेडकं असतात. ठीक आहे, 35 बेडूक असतात. ठीक आहे, आणि एक विहिरीच्या बरोबर मध्ये असा लांब असा उंच असा खांब असतो बाबांनो, उंच असा खांब असतो. तर हे 35 बेडकं जे बोलतात, एक मीटिंग भरवतात आणि मीटिंग भरून हे सांगत विचार करतात की ह्या उंच लांब वरच्या खांबापर्यंत जो कोणी जाईल त्याला आपल्याला हा प्रमुख बनवायचा आहे, त्या व्यक्तीला प्रमुख बनवायचं आहे. ठीक आहे, आणि त्याला म्हणजे काही काम करण्याची गरज लागणार नाही येणाऱ्या काळामध्ये. त्याला प्रमुख बनवल्यानंतर बाकीची जे बेडकं असणार आहे ती त्याला त्याच्यासाठी जेवण बिवण जे पण असतील ते सगळं घेऊन येणार. ठीक आहे, मग यांच्यामध्ये स्पर्धा चालू होते. यांनी टाइम ठेवलेला असतो की बाबा सकाळचे 8 वाजता या बेडकांनी टाइम ठेवलेला असतो, सकाळ जशी झाली तसं आपल्याला त्या चढायला चालू करायचं एकदम वरच्या खांबावरनं. सगळी बेडकं येतात, एक एक बेडूक चढायला लागतो, त्या खांबावरती चढायला लागतो. पण एवढं निसरडं झालेला असतो खांब तो, म्हणजे नाही म्हटलं तर एक 10-15 वर्षापासून तो खांब असतो आणि पूर्ण निसरडा झालेला असतो. एक बेडूक चढत चढत येतो, वरतून खाली पडतो, दुसरा बेडूक येतो तो वरून खाली पडतो, तिसरा येतो, चौथा येतो, पाचवा येतो, सहावा जण येतो, तो बोलतो की बाबा, सहाव्या जणाला सांगतो बाबा तू काय इकडे वरती जाऊ शकत नाही, कारण की इकडनं खूप मुश्किल म्हणजे नामुमकिन आहे, नामुमकिन आहे, या खांबापर्यंत वरती जायचं हे नामुमकिन आहे. ठीक आहे, मग सगळे बेडकं असे आजूबाजूला होतात. त्याच्यानंतर एक बेडूक जो असतो, एक बेडूक तो वरती वरती जायचं चालू करतो. ठीक आहे, वरती जातो हळूहळू, अजून वरती जातो, अजून वरती जातो, अजून वरती जातो, अजून वरती जातो, आणि सगळे बेडकं त्याला बोलतात अरे तो बघ तो बेडूक सगळ्यात वरती चाललेला आहे, वरती चढत चाललेला हा कोण बेडूक आहे. त्यानंतर दुसरा बेडूक बोलतो अरे तुझा तो मित्र आहे, तो कोण आहे तुला तर माहिती असेल. अरे बाबा माझा मित्र जरी असला पण त्या बेडकाला ऐकायला येत नाही, ऐकायला येत नाही. आणि तो बेडूक हळू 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 पूर्णपणे वरपर्यंत पोचतो आणि विजयी होतो. आता याच्यामध्ये मॉरल ऑफ the story हीच आहे बाबांनो, त्या बेडकाला ऐकायला येत नसतं. जी बाकीची बेडकं बोलत असतात की बाबा हे आपल्याकडनं होणार नाही, हे आपल्याकडनं शक्य नाही आहे, हे खूप मोठं काम आहे, हे आपण करू शकत नाही, ती गोष्ट त्या बेडकाच्या कानापर्यंत पोचत नव्हती आणि म्हणून त्या बेडकानी एवढा मोठा सक्सेस केला आणि वरपर्यंत तो पोचला आणि तो विजयी झाला. असंच असतं बाबांनो, लोक बोलण्याचं काम करतात, तू इकडे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, तुला शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट होणार नाही, share market जुगार आहे, लॉस आहे, सट्टा आहे. ठीक आहे, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. जर तुम्हाला खरंखरचं मनापासून वाटत असेल, अंतर्मनापासून जर वाटत असेल की बाबा इकडनं माझी लाईफ पुढे गेली पाहिजे, आजची ही पिढी तर सोडून द्या हो तुमची, पुढच्या 10 पिढ्यांनी तुमचं नाव घेतलं पाहिजे, तर तुम्हाला आलेल्या म्हणजे जे डिस्प्ले तुम्हाला झालेला आहे त्याच्यावरती तुम्हाला आलेल्या कॉलवरती एक मिस कॉल द्यायचा आहे. एक नंबर जे तुम्हाला डिस्प्ले झाले त्या नंबरवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून तुम्हाला सेमिनारपर्यंत यायचं आहे. लक्षात घ्या, हा जोही प्रोग्राम आहे आपला मराठी माणसांचा प्रोग्राम आहे. जेही सेमिनार्स होतात, जेही लेक्चर्स होतात, हे फक्त मराठी आणि मराठीमध्येच लेक्चर होतात. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकून ह्या सेमिनारपर्यंत यायचं. नंतर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती हे यश हे मिळणार आहे ते.
नक्कीच. पण सर, जे बिगिनर्स आहेत, ज्यांना आता सुरुवात करायची, खरं तर ते प्रेरित होऊन सुरुवात करतील सुद्धा, मग अशांसाठी तुम्ही काय सांगाल?
बघा, बिगनरसाठी जे असतात ते A to Z म्हणजे नवीन लोक असतात त्यांना A to Z आम्ही माहिती दिली जाते. म्हणजे share market म्हणजे नक्की काय असतं, कसं चालतं हे share market, त्याच्यामध्ये टेक्निकल आणि गोष्टी कशा असतात, की टेक्निकल आणि फंडामेंटल का नॉलेज घेतलं पाहिजे, म्हणजे चार्ट आणि ग्राफ लावून कसं आपण ओळखू शकतो की कुठला शेअर वरती जाणार आणि कुठला शेअर ह्या खाली जाणार. बघा, लक्षात घ्या बाबांनो, हे आपल्याला आधी माहिती पाहिजे की कुठला शेअर हा वर जाणार आणि कुठला शेअर हा खाली जाणार. नंतर हा माहिती होऊन काही फायदा नाही. ह्याच गोष्टी आपल्या टेक्निकलमध्ये शिकायच्या आहे. त्यानंतर फंडामेंटलमध्ये जर तुम्ही बघितलं, एक भाजी जरी आपण घ्यायला जातो बाबांनो, एक भाजी जरी आपण घ्यायला जातो तर ती भाजीला आपण बघतो बाबा हिरवी आहे का पिवळी आहे. पिवळी असताना आपण घेतो का बाबा? नो, नाही घेत. ठीक आहे, तर आपण काय करतो, हिरवी असेल तरच घेतो. तर आज आपण विचार करावा, कॉमन सेन्स एक नावाची गोष्ट आहे. आज आपण 10,000, 50,000, लाख रुपये जे पण तुमचे आपले कष्टाचे पैसे असतात, जे आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणार असतो, ते आपल्याला माहिती पाहिजे की नाही त्याविषयी, की बाबा हा शेअर जो आहे याचा फंडामेंटल खरंच चांगलं आहे का, हा शेअर खरंच वरती जाणार आहे का, हा का कमकुवत आहे का नुसताच वरून दाखवतोय मोठा शेअर व्हॅल्युएशन आहे आणि आखून खोकला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी माहिती पाहिजे, नंतर माहिती होऊन फायदा होत नाही. म्हणून ह्या गोष्टी टेक्निकल आणि फंडामेंटलला आम्ही जे पण नवीन लोक असतात त्यांना आम्ही सगळ्या प्रॉपर नॉलेज देतो, प्रॉपर गाईड करतो, त्यांचं प्रॉपर अकाउंट ओपन करतो आणि त्यांच्याबरोबर एक दिवस दोन दिवस नाही, 10 वर्ष 20 वर्ष आम्ही एकत्र राहतो. कारण की लक्षात घ्या, तेव्हाच आपण कळू शकतो की बाबा, तेव्हा ते लोक बोलू शकतात आम्हाला, सर मी लाख रुपये गुंतवलेले होते, आज माझे याचे 5 करोड रुपये झाले. हे कधी होऊ शकतं? जेव्हा आपण लाईफ टाईम एकत्र असू तेव्हा. आणि हा लाईफ टाईमचा संबंध असतो. पण सेशनमध्ये आल्यानंतर, सेमिनारमध्ये आल्यानंतर जे आपल्याला 5 करोड 6 करोड रुपये जे कमवायचे छोट्या अमाऊंटपासून, त्याचं ट्रेडिंग आणि त्याचं काम आपल्याला लगेच चालू करायचं असतं, लगेच ताबडतोब असं.
नक्कीच सर, खरं तर खूप मोलाचे सल्ले तुम्ही आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी दिलेले आहात, पण आता वेळ कमी असल्यामुळे आपल्याला इथे थांबावं लागतंय. आपण आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नक्की नक्की, धन्यवाद धन्यवाद.
आणि याच नोटवर आपण गुरूकिल्ली यशाची आपल्या खास कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.